आता काही वेळापूर्वी एक अत्यंत दुर्दैवी घटना ही नवले ब्रिजला घडलेली आहे. साताऱ्यावरनं येणाऱ्या एका मालवाहू ट्रकचा नियंत्रण सुटलेला सुटला व त्या ट्रकने अक्षरशः दहा ते बारा गाड्यांना धडक दिलेली आहे. ही धडक एवढी भीषण होती की ही हे जे गाड्या ही जी ट्रक आहे ह्या ट्रकला व ज्या गाड्या ज्या वाहनांना ह्या ट्रकनी धडक दिलेली होती त्या ह्या सगळ्या गाड्यांनी पेट घेतलेला होता. व खात्रीशीर सूत्रांची माहिती अशी आहे की या संपूर्ण घटनेत सात ते आठ सात ते आठ प्रवासी नागरिकांचा जागीच दुर्दैवी आगीत होरपळून मृत्यू सुद्धा झालेला आहे व वीस ते पंचवीस नागरिक हे जखमी झालेले आहे. अग्निशमन व पोलीस दल इथं तातडीने पोहोचलेलं पोहोचलं व त्यांनी बचाव कार्य कार्याला सुरुवात सुद्धा केलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता क्रेनच्या सहाय्याने गाड्यांना गाड्या जे एकामेकात अडकलेल्या आहे, जे अक्षरशः चुरगडा झालेल्या गाड्या आहेत, ज्यात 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 हे होरपळून मृत्यू झालेला आहे, त्या बॉड्या काढण्याचं काम इथं सुरू आहे. युद्ध पातळीवर हे काम आता सुरू आहे. इथं तुम्ही बघू शकता क्रेनच्या सहाय्याने बॉड्या काढण्याचं काम इथं होत आहे व अक्षरशः इथं होरपळून मृत्यू झालेला आहे सात ते आठ नागरिक. मी सध्या आहे पुण्याच्या नवले ब्रिजवर, जिथं हा भीषण अपघात झालेला आहे. आपल्याबरोबर फायर ब्रिगेडचे वरिष्ठ अधिकारी देवेंद्र पोटफोडे जी आहेत, त्यांच्याकडनं या संपूर्ण अपघाताची हकीकत जाणून घेणार आहोत. सर, मोठा अपघात झालेला आहे, मृत्युमुखीचा आकडा काय व हा अपघाताचं काय कारण होतं?
ते साधारण एक पावणे सहाच्या सु पावणे सहा सहाच्या सुमारास आमच्याकडे पावणे सहाच्या सुमारास आमच्याकडे एक कंट्रोल रूमला कॉल आला होता की नवले ब्रिजजवळ ॲक्सिडेंट झालेला आहे गाड्यांचा आणि आग लागलेली आहे. आमच्या नॉर्मल प्रोटोकॉलप्रमाणे आम्ही आमच्या फायर व्हेकल सोबतच रेस्क्यू व्हेकल्स पण डिप्लॉय केल्या होत्या. सुदैवाने आमच्याकडे इथे तीन फायर स्टेशन जवळ आहेत, एक SinhagadRoad, नवले आणि वारजे. त्याच्यासोबतच पी एम आर डीचं पण अग्निशमन जवळ जवळच आहे नांदेड सिटीचं. तर पी एम आर डीचं नांदेड सिटीचं अग्निशमन दल असे फायर स्टेशन्सनी रिस्पॉन्स केलेला आहे. पी एम आर डीचं पी डी आर ए पण इथेच लगेच रिस्पॉन्सला आलेला आहे आणि आमच्या पहिल्या पाचव्या मिनिटाला आमच्या इथे रिस्पॉन्स आलेला आहे. हा रिस्पॉन्स आला आमच्याकडे लक्षात आलं की ते मोठ्या प्रमाणात आग होती आणि या ट्रकला आग लागलेली आहे. ट्रक आणि दोन ट्रकच्या मध्ये कार अडकली होती आणि त्या कारमध्ये मोठ्या प्रमाणात आग होती. नंतर लक्षात आलं की त्या कारमध्ये जे आहे ते सी एन जी होतं. त्या सी एन जीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये आग होती. ट्रक आणि डिझेल असल्यामुळे ते मोठ्या प्रमाणामध्ये ती आग पसरली होती. पहिली प्रायोरिटी ती आग विझवणं. ती आग विझवल्यानंतर आम्ही आमचं काम होतं की कारण कॅज्युअलिटीज बंद झाल्या होत्या, ते आम्ही ते कॅज्युअलिटीज काढणं एक आणखीन डॅमेज नव्हता कॅज्युअलिटी काढणं, कारण ते जी पूर्ण त्या गाड्या होत्या त्या पूर्ण चेंबली होती. तर ते कॅज्युअलिटीज आणखीन डॅमेज नव्हतं, ते काढणं एक टास्क होतं. त्या बर्न कॅज्युअलिटीज आम्ही बाहेर काढलेल्या आहेत. पाच कॅज्युअलिटीज होत्या, दोन कॅज्युअलिटीज ज्या होत्या या लेडीज होत्या, दोन कॅज्युअलिटीज जेंट्स होत्या, एक लहान बाळ होतं. अशा पाच कॅज्युअलिटीज कारमध्ये होत्या आणि दोन कॅज्युअलिटीज ट्रकमध्ये होत्या. अशा पाचही सातही कॅज्युअलिटीज आम्ही काढून पोलिसांकडे दिलेले आहेत आणि आता पोलिसांनी तिथे पुढे केलेलं आहे.
सर, प्राथमिक काय कारण आलेली की ब्रेक फेल झालेलं का काय?
ते प्राथमिक म्हणजे ब्रेक फेल झाला होता की ड्रायव्हरला अनकंट्रोल झालं ते माहीत नाही आहे, कारण हा मोठा ट्रक होता आणि याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं हे जे आयर्न बीट्स आहेत, हे आयर्न बीट्स हे लोखंडी आहेत, त्याचा हा पूर्ण ट्रक भरलेला आहे.
हो. हा
वीस ट्रक वीस टायरचा ट्रक आहे तो, तर तो अनकंट्रोल झाला की काही म्हणजे ब्रेक फेल झाला, कोणाला ठोकत आला याच्याबद्दल आता नाही सांगता येणार मला, कारण त्याच्यात ते जाच होईल.
हा
फॉरेन्सिकची टीम पण आलेली आहे, ते चालू आहे काम त्यांचं.
सर, मृत्यूंचा किती आकडा सांगता येईल आता?
मृत्यू आता इथे या स्पॉटवरती सात जणांचा मृत्यू झालेला आहे. कन्फर्म मी सांगतो की पाच प्लस दोन, कारमध्ये पाच होते आणि ट्रकमध्ये दोन होते, सात जणांचा इथे मृत्यू झालेला आहे. आणि वीसपेक्षा जास्त लोकांना पोलिसांनी आणि जवळच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी नियर बाय हॉस्पिटल्समध्ये ॲडमिट केलेलं आहे.
ठीक.
धन्यवाद.
आत्तापर्यंत कन्फर्म फिगर आमच्याकडे सहाची आहे. इंजर्ड वेगवेगळे हॉस्पिटल्सला आहे, त्याचे आढावा आमचे वेगवेगळे टीम्स करत आहे. याच्याबद्दल नक्की फिगर
सर, ज्या लोकांचा मृत्यू झाला ते कुठले आहेत, काय नेमकं कळलं का?
याबद्दल काही प्राथमिक माहिती आमच्याकडे आहे, ते आपल्याला योग्य वेळी पडताळणी केल्यानंतरच त्याबद्दल कळवण्यात येते. वेगवेगळे प्रकारचे फॉरेन्सिक टीम्स लावण्यात आलेली आहे. जे इंजर्ड, जे काही ॲक्सिडेंट झालेले व्हेकल्स आहेत त्याच्याबद्दल त्याची फॉरेन्सिक तपासणी, तसेच ससून हॉस्पिटलला फॉरेन्सिक टीम, डी एन एची टीम्स, आमचे इन्क्वेस्टची टीम्स आणि पोस्टमॉर्टमची टीम्स मोठ्या संख्येने लावण्यात आलेली आहे, जेणेकरून सर्व दृष्टिकोनातून बॉडीजची डी एन ए पडताळणी करावा लागेल आणि कंट्रोल सॅम्पलनी आयडेंटिफाय करून ते हँडओव्हर करण्याची प्रक्रिया पण लवकरात लवकर होईल या दृष्टिकोनातून आमचे टीम्स ससून हॉस्पिटलला
जखमींवर कुठे उपचार चालू आहे सर? कोणकोणत्या हॉस्पिटलमध्ये चालू आहे? किती लोक जखमी आहेत नक्की?
वेगवेगळे या परिसराचे वेगवेगळे हॉस्पिटल्सला जखमीला पाठवण्यात आली होती. याबद्दलची विस्तृत तपशील आपल्याला नंतर कळवण्यात येईल.
सर, या ट्रकला नक्की काय झालं होतं? हा ट्रक मध्ये काय
कशामुळे अपघात झालाय सर?
प्राथमिक
होतं या ट्रक?
अपघाताचं कारण?
प्राथमिक तपासमध्ये असा दिसते की हे ट्रकचे काही कंट्रोल त्यांनी ड्रायव्हरनी लूज केला होता आणि धडक मारत मारत पुढे जात असताना एक पुढे एक हेवी व्हेकल होती आणि त्या दोन्हीमध्ये एक लहान गाडी, स्मॉल गाडी त्यामध्ये मध्ये सँडविच झाली आणि त्यामध्ये इम्पॅक्टनी आग लागला आणि मधला गाडी आणि आजूबाजूचे परिसरात त्यामध्ये आग लागला आणि त्याच्यामुळे हे झालेली आहे. परंतु ही अत्यंत प्राथमिक माहिती आहे. सर्व दृष्टिकोनातून तपास सुरू आहे. सी सी टी व्ही पडताळणी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याबद्दलची विस्तृत जानकारी आपल्याला नंतर सांगण्यात येईल.
सा- साधारणतः किती किती गाड्यांना धडक दिली सर? साधारणतः गाड्यांना किती गाड्यांना धडक दिली?
सर, किती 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 वाहनं अपघातग्रस्त झालेत?
किती किती गाड्यांना धडक दिलेली आहे?
आकडा नेमका किती आहे? किती वाहनांना धडक दिली?
या काय आकडा आलाय का?
आकडा नक्की आत्ता कळवण्यात कळवणे शक्य नाही आहे. अंदाजन आठ ते दहा गाडी या पूर्ण ॲक्सिडेंट्समध्ये प्रथम दर्शनी त्याचे समावेश दिसते. याबद्दल डिटेल तपशील आपल्याला नंतर कळवण्यात येईल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, क्या हुआ है?
आज आज शाम एक एक्सीडेंट का प्रकार नवले ब्रिज पे हुआ है, जिसमें एक हेवी व्हीकल अपना कंट्रोल लूज करने के वजह से उसने उसने कुछ गाड़ियों को धड़क मारा और आगे एक हेवी व्हीकल के बीच में एक छोटी गाड़ी सैंडविच हुई, जिसके इम्पैक्ट की वजह से आग लगा और उसके वजह से डेथ हुआ है.
अजिंक्य, अजिंक्य, अजिंक्य पाठीमागं. न्यूज अनकट थोडं पाठीमागं वरती घे.
अभी ये इनिशियल इंफॉर्मेशन हमारे पास है, इसकी डिटेल इंफॉर्मेशन आपको योग्य समय पे दी जाएगी.
बाई, सिपींचा सिपींचा चेहरा झाकला जाते.
इनिशियल अभी तक की जानकारी के अनुसार छह लोगों की डेथ हुई है.
न्यूज अनकट नाही होते, न्यूज अनकट.
कुछ इंजर्ड यहाँ के आसपास के हॉस्पिटल्स में और ससून हॉस्पिटल में हैं.
हा, असं ठेव, असं ठेव.
उसमें कितने सीरियस हैं, कितने माइनर इंजरीज के हैं, उसकी डिटेल आढावा हमारी टीम्स ले रही है. हमारी अलग अलग टीम इन्वेस्टिगेशन के लिए, फॉरेंसिक इन्वेस्टिगेशन के लिए और डी एन ए सैम्पलिंग, इंक्वेस्ट, इन सभी चीज़ों के लिए अलग अलग टीम्स लगाई गई है और डॉक्टर्स के साथ कोऑर्डिनेट करके पोस्टमार्टम और बाकी फॉर्मेलिटीज़ भी जल्दी से जल्दी हो, इसकी प्रयत्न की जा रही है.
So what is the injured toll?
मैंने बताया, दो गाड़ी के बीच में एक छोटी गाड़ी फंसने के वजह से, इम्पैक्ट की वजह से आग लगी थी, लेकिन ये इनिशियल इंफॉर्मेशन है. हमें सी सी टी वी मिलने के बाद और उसकी डिटेल पड़ताल करने के बाद ही हम अधिकृत तौर पे कुछ आपको।
नागरिक या संपूर्ण घटनेत जखमी झालेला आहे, गंभीररित्या जखमी झालेला आहे. आता या सगळ्या प्रकरणानंतर नवले ब्रिज हा डेड ट्रॅप झालेला आहे, डेड ब्रिज झालेला आहे का, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात येत आहे. या सगळ्या हा जो डेड ट्रॅप आहे याला थांबवण्यासाठी शासन प्रशासन काय पावलं उचलतो हे बघायचं राहणार आहे. News network three sixty मराठीसाठी मी जोएब शेख, pune.